महाशिवरात्रीनिमित्त आमचे कुलदैवत केतकी संगमेश्वर असं यांची सकाळी पूजन वगैरे केले आणि स्थापना वगैरे करून लिंगाची, महादेवाची पिंड वगैरे अशा प्रकारे पूजन केलेले आहे. बेलपत्री वगैरे, फूल हे सर्व चढवलेलं आहे आपण. प्रसाद वगैरे चढवलेला आहे असं. इकडे गोमाता वगैरे आहे, तुळजाभवानी माता, अन्नपूर्णा माता सर्व आहे. अशा प्रकारे पूजन केलं सकाळी आपण महाशिवरात्रीचं. पूजन तर दररोज असतंच, पण या जरा लवकर जरा शिवरात्रीचे बाहेर नंतर मंदिरला वगैरे जायचं असतं जरा, त्यासाठी पूजन करून घेतलं. कुणाचे कुलदैवत केतकी संगमेश्वर आहेत कमेंट करून सांगा. कुलदैवत केतकी संग म्हणजे हैदराबाद पशी येतं जवळ आंध्र प्रदेशमध्ये. कोणाकोणाचे कुलदैवत.